हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज स्वातू चाललेला आहे हॉस्टेलला. इकडं बघा मामा रडा लागल्या, पोरगी चालल्या.
इकडं स्वातू चाललेला आहे, हॉस्टेलला असते ती. आणि किती सा सातवी सहावी पर सहावीला होती तेव्हापासून ते हॉस्टेललाच आहे. आणि आता आहे बारावीला, अकरावी पास झालेला आहे. आणि आता बारावीचं ॲडमिशन करून इकडं आली होती. आता आठ दिवस झालं येऊन, आठ दिवस झालं पोरगीने आणि आता चाललेलं आहे. आणि कसं आहे, स्वाती म्हणजे आमची नंदची पोरगी आहे. स्वाती, लक्ष्मी आणि आकाश ते भाऊ बहीण आहे. आणि सृष्टी अजून एक मुलगी आहे, ती आली नाही अजून सुट्टीला काय. आणि आता हे चाललेलं आहे. आणि कसं आहे, आम्हाला मुलगी नाही आहे, तीन मुलंच आहे. म्हणून ह्या ताईंची पोरी आहेत का नाही, मला आम्हाला दोघांना बी नवरा बायकोलाही जीव लावतात. आणि त्यांनी जाताना तर त्यांचं मामा खूप रडले सकाळी. आणि मामा भाचीचं नातं खूप छान आहे आणि मला पण लय ते जीव लावतात पोरी. स आईसारखा मायाचे मी पण करतो, त्यांनी मुलीसारखं माया ते मुली पण तसंच करतात.
स्वातू गेले आज, म्हणजे उद्यापासून तर कॉलेज सुरू झालेलं आहे, म्हणून त्याचे बाबा गेले सोडायला. आणि आठ दिवस झाला आलते पोरगी आणि आज गेलीत. तर एक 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 पोरं चाललेत. आता शाळा सुरू झालेलं आहे. आज एक तारीख आहे. इकडं कर्नाटकची शाळा सुरू झाल्या आज आणि पंधरा तारखेला तिकडचं महाराष्ट्र शाळा सुरू होते. सकाळचं काम सगळं आवर आवरून गेले पोरगी, धुणं भांडी आणि मी स्वयंपाक केलं, जेवण गेले. चला आता दुपार आता वाजले बारा वाजलेला आहे. इकडं बघा मुरुम आलेला आहे दोन ट्रॅक्टर. आणि इकडं बघा पावसाळ्यात खूप चिखल झालं होतं हे सगळं, म्हणून ते आम्ही टाकायला लागलो आहे. आणि पुढच्या महिन्यात का नाही, पुढच्या महिन्यात नाही तर पुढच्या आठवड्यात हे पत्रा पण सगळं इकडं सगळं घालायचं आहे. आणि
इकडं बघा ट्रॅक्टर यायला यायला लागल्यात एक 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 एक. आणि एरिया पण आणून ठेवलेला आहे, म्हणजे ते काय काय मिक्स करून टाकायचं आहे उसाला, ते पण आणून ठेवलेलं आहेत बाबा. आणि आता पाऊस कमी झाला आहे, ते टाकायलाच पाहिजे. आणि इकडं बघा मुरुमचे ट्रॅक्टर यायला लागल्यात. आणि किती आठ ट्रॉली सांगितलेलं आहे. आणि बाजूला आणि पुढं पाठीमागं लई चिखल म्हणून होतं, त्यामुळं ते मुरुम टाक टाकायचं सुरू आहे.
ಬರ್ಲಾತತ್ರೇನು?
चहा पिऊन झालेलं आमचं. मिरचीची रोपं आणलेत आणि थोडं ते लावायचं आहे. आता चार वाजलेलं आहे, चहा पिऊन चाललोय. पसार तर केवढा पडलेला आहे घरात, सगळं आवरायचं आहे. बघा भांडी केवढं पडलंय आणि बाहेर पसारा बघा. आणि हे सगळं आता उद्यापासून सुरू करायचं, ह्याचं टाकायचं. इकडं पाणी सोडलेलं आहे आणि मिरचीची रोपं लावायला चाललो आहे आम्ही. पुढे गेलेत बाबा, दादा, आकाश सगळेजण आहेत तिथं. पहिलं पाणी सोडलेलं आहे बघा. मग परवा शुक्रवारी लावलेलं होतं आणि परत काल बाजारातून आणलेलं आहे. ते आता आम्ही सगळी लावा लागलो आहे. चार वा आता चार वाजलेलं आहे. दोन वाजता लाईट, सकाळीच लावायचं होतं, दोन वाजता लाईट आलं. त्यामुळं लाईट आल्यानंतर चहा तेन पिऊन इकडं मुरुम टाकायचं पण झालं. ट्रॅक्टर गेलीत, मग तेव्हा इकडं लावायला आलो आम्ही मिरच्याची रोपं. मिरचीची रोपं लावून झालं. आणि इकडं बघा भांडी भांडी सगळं बाहेर ठेवलेलं आहे, भांडी घासायचं आहे. सगळं लोटून काढलं आणि बाहेर काम चाललंय. आणि दुपारी येऊन ते मुरुम टाकून गेलो आणि आता स सा सफाई पण करायला लागल्यात. ते कसं खोऱ्यानं होत नाही म्हणून हातानंच टाकायला लागल्यात. तिकडं बाबा बसलेला आहे आणि इकडं पोरं पण आहेत बघा. आकाश, सम्राट, दादा आहेत आणि ह्यांनी पण इकडं टाका लागल्यात. मी भांडी ठेवले बाहेर इकडं. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईब करा, कारण संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. आणि मग व्हिडिओ करायला म्हणजे पोरं पे पोरं पण येत नाहीत, म्हणून म्हटलं आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. आणि आज व्हिडिओ खूप लेटाने लेट नाही येत आहे आणि माफ करा, सकाळपासून तब्येत बरं नव्हतं त्यामुळं व्हिडिओ काय अपलोड करता आलं नाही मला. आणि संध्याकाळी ते व्हिडिओ अपलोड करून एडिट करून आता मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. चला इकडं भांडी झालेलं आहे.
आणि इकडं साफसफाई करायला लागल्यात मुरुमचं. चला, बाय बाय.